Sambhajinagar बालसुधार गृहासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी. विधानसभेमध्ये आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणाची दखल घेतली आणि जिल्हा बालविकास अधिकाऱ्यांचं तात्काळ निलंबन करण्याचे आदेश दिलेले आहेत. संभाजीनगरमधल्या या बालसुधार गृहातून 9 मुलींनी पलायन केलं होतं. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर अनेक धक्कादायक खुलासे झाले होते. NDTV मराठीनं सर्वात आधी ही बातमी दाखवून सरकार आणि संबंधित यंत्रणांना जागं केलंय आणि आज याची विधानसभेत दखल घेण्यात आली. मुख्यमंत्री फडणवीसांनी बालविकास अधिकाऱ्यांचं तात्काळ निलंबन करण्याचे आदेश दिलेत.
तुम्ही जे सांगता ती संस्था धर्मांतर करण्याचा प्रयत्न करते, मुलींच्या कपाळावर हातावर क्रॉस चिन्ह काढण्याचा बळजबरी प्रयत्न करते, पाणी शिंपडण्याचं काम करते आणि या संस्थेची मान्यतेची मुदत संपलेली. सगळ्यात महत्त्वाचा, जिल्हा बाल विकास अधिकारी झोपलेले का? जर या संस्थेचा जो वेळ आहे मान्यतेचा तोच संपलेला आहे मागच्या वर्षात, तरी हे कालावधी संपलेला असता तरी तिथं 80 मुली आहेत. आणि मग सगळ्यात आधी जबाबदार जिल्हा बाल विकास अधिकारी आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय इथे गृहमंत्री असल्यामुळे तेही इथं उपस्थित आहे, पोलीस सुद्धा चौकशी करतायत याची. सगळ्यात आधी फौजदारी गुन्हा याच्यावर दाखल होण्याची आवश्यकता आहे. या संस्था चालकांना खऱ्या अर्थानं तुरुंगात टाकण्याची गरज आहे आणि जिल्हा बाल विकास अधिकारी नियमांनी कारवाई करण्याची आवश्यकता आहे. या गोष्टी सरकार करणार का?
माननीय मुख्यमंत्री.
ज्या काही अनियमितता त्या ठिकाणी बाहेर आलेल्या आहेत त्या अतिशय भयानक आहेत. त्यामुळे निश्चितपणे जी काही सभागृहाची मागणी आहे त्याप्रमाणे जिल्हा बाल विकास अधिकारी यांना तात्काळ सस्पेंड करण्यात येईल.